शरीरातील प्लेटलेट्स झटपट वाढवण्यासाठी हे सात पदार्थ आवश्यक खा आणि भयंकर आजारापासून दूर राहा. डेंग्यू, मलेरिया या साथीच्या तापात प्लेटलेटची संख्या अचानक कमी होऊ शकते. शरीरात प्लेटलेटची संख्या कमी होण्याच्या स्थितीला थ्रोम्बोसायटोपेनिया नावाने ओळखले जाते. एका निरोगी व्यक्तीच्या शरीरात सामान्य प्लेटलेट काउंट एक पॉईंट पाच ते चार लाख प्रति मायक्रोलिटर असतो, परंतु जेव्हा हा काउंट एक पॉईंट पाच लाख प्रति मायक्रोलिटरपेक्षा खाली येतो तेव्हा याला लो प्लेटलेट मानले जाते. काही विशिष्ट प्रकारच्या औषधी, अनुवांशिक रोग, कॅन्सर, केमोथेरपी ट्रीटमेंट, अल्कोहोलचे जास्त सेवन आणि काही विशिष्ट प्रकारचे आजार उदा डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया झाल्यानंतर ब्लड प्लेटलेटची संख्या कमी होते. तर मित्रांनो, प्लेटलेटची संख्या झटपट वाढवण्यासाठी हे सात पदार्थ नक्की खा आणि प्लेटलेटच्या कमतरतेपासून दूर राहा. नंबर एक, पालक. पालक व्हायटॅमिन केचा चांगला स्रोत असून अनेक वेळा कमी प्लेटलेट विकाराच्या उपचारामध्ये याचा उपयोग केला जातो. व्हायटॅमिन के योग्य पद्धतीने होणाऱ्या ब्लड क्लॉटिंगसाठी आवश्यक आहे. अशा प्रकारे पालक जास्त प्रमाणात होणाऱ्या ब्लिडिंगचा धोका कमी करण्यास सहाय्यक ठरतो. दोन कप पाण्यामध्ये चार ते पाच पालकाची ताजी पानं थोडा वेळ उकळून घ्या. त्यानंतर हे पाणी थंड झाल्यानंतर यामध्ये अर्धा ग्लास टोमॅटोचा रस मिसळा. हे मिश्रण दिवसातून दोन ते तीन वेळेस घ्या. या व्यतिरिक्त तुम्ही पालकाचे सेवन सलाड, सूप, भाजी स्वरूपात करू शकता. नंबर दोन, नारळ पाणी. शरीरात ब्लड प्लेटलेट वाढवण्यात नारळ पाणी खूप सहाय्यक ठरते. नारळ पाण्यामध्ये इलेक्ट्रोलाइट्स भरपूर प्रमाणात असतात. या व्यतिरिक्त हे पाणी मिनरलचा उत्तम स्रोत आहे. हे शरीरातील ब्लड प्लेटलेटची कमतरता भरून काढण्यास उपयुक्त आहे. नंबर तीन, बीट. बीटचे सेवन प्लेटलेट वाढवणारा सर्वात लोकप्रिय आहार आहे. नैसर्गिक अँटीऑक्सिडंट आणि होमोस्टॅटिक गुणांनी भरपूर असल्यामुळे बीट प्लेटलेट काउंट थोड्याच दिवसात वाढवण्याचे काम करते. दोन ते तीन चमचे बीटरस एक ग्लास गाजराच्या रसामध्ये मिसळून घेतल्यास ब्लड प्लेटलेटची संख्या जलद गतीने वाढते. यामध्ये उपलब्ध असलेल्या अँटीऑक्सिडंट गुणामुळे शरीरातील रोगप्रतिकारशक्ती वाढते. नंबर चार, पपई. पपईचे फळ आणि झाडांची पानं दोन्हींचा उपयोग कमी असलेल्या प्लेटलेट्स थोड्याच दिवसात वाढवण्यास मदत करते. दोन हजार नऊमध्ये मलेरियामध्ये वैज्ञानिकांनी केलेल्या एका सर्वेमध्ये आढळून आले आहे की डेंग्यू आजारात रक्तातील कमी होणाऱ्या प्लेटलेटची संख्या पपई पानाच्या रसाचे सेवन केल्याने वाढू शकते. पपईचे पान तुम्ही चहाप्रमाणे पाण्यात उकळून घेऊ शकता. याची चव ग्रीन टी प्रमाणे असते. नंबर पाच, गुळवेल. गुळवेलचे ज्यूस ब्लड प्लेटलेट वाढवण्यामध्ये महत्त्वाची भूमिका पार पाडते. डेंग्यू झालेल्या रुग्णाने याचे सेवन प्लेटलेट्स वाढवण्यासाठी करावे, तसेच यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते. दोन चमचे गुळवेल सत्व एक चमचा मधासोबत दिवसातून दोन वेळेस घ्यावे किंवा गुळवेलची काडी रात्रभर पाण्यात भिजवून ठेवावी आणि सकाळी उठल्यानंतर हे पाणी गाळून प्यावे. या उपायाने ब्लड प्लेटलेट वाढण्यास मदत होईल. गुळवेल सत्व आयुर्वेदिक मेडिकल स्टोअरवर सहज उपलब्ध आहे. नंबर सहा, आवळा. प्लेटलेट्स वाढवण्यासाठी आवळा लोकप्रिय आयुर्वेदिक उपचार आहे. आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात उपलब्ध असलेले व्हायटॅमिन सी प्लेटलेट्स वाढवण्याचे आणि तुमची रोगप्रतिकारशक्ती मजबूत करण्यास मदत करते.
दररोज सकाळी नियमितपणे रिकाम्या पोटी तीन ते चार आवळे खावेत. दोन चमचे आवळ्याच्या ज्यूसमध्ये मध टाकून तुम्ही हे मिश्रण घेऊ शकता. नंबर सात, व्हीटग्रास. गव्हाच्या अंकुरामध्ये क्लोरोफिल मुबलक प्रमाणात आढळते, जे शरीरात लाल रक्तपेशी आणि पांढऱ्या रक्तपेशी तयार करण्यास मदत करते. व्हीटग्रास कोरडी पावडर, रस किंवा पाण्यात मिसळून व्हीटग्रास खाऊ शकता. तर मित्रांनो, हे सात पदार्थ खाऊन तुम्ही तुमच्या शरीरातील प्लेटलेट झटपट वाढवू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा. धन्यवाद.